अति तिथे माती.
हं.
कुठलीही गोष्ट तुम्ही अति करायला गेलात, बसणं म्हणा, उभं राहणं म्हणा, व्यायाम म्हणा, याला प्रज्ञापराध आयुर्वेदशास्त्राने सांगितले.
ओके.
प्रज्ञापराध म्हणजे काय? तो स्वतः जाणून बुजून चूक करणे.
हां. ओके.
बऱ्याच वेळा जोशमध्ये आपण कधीतरी एकतीस डिसेंबरला ठरवतो उद्यापासून व्यायाम करायचा आहे आणि त्यानंतर शंभर सूर्यनमस्कार मारतो पहिले आठवडाभर आणि एक आठवडा झाल्यानंतर कुठेतरी कंबर लॉक होऊन जाते.
हां. हं. हां.
किंवा स्विमिंग करायला लागतो आणि स्विमिंगमध्ये खूप डाईव्ह मारणं, खूप प्रकारचं स्विमिंग करणं किंवा चालायला लागलो तर दोन दोन तास चालतात, काही लोक सायकलिंग तीन तीन तास करतात.
हां.
मग एक लक्षात घ्या, कुठेतरी अतियोग त्याचा झाला की कंबर दुखायला लागते. बऱ्याच वेळा लोक वेट लॉस करायला जातात, वेट लॉस करताना जेवणं पूर्ण बंद करतात.
हां.
मग कमीत कमी फक्त सॅलड खाणं, फक्त शेक घेणं, फक्त एक घेणं आणि याच्यामुळे शोषण मसलचं होत नाही. स्नायूंचं शोषण न झाल्यामुळे कमरेच्या आजूबाजूच्या मसलमधली ताकद कमी होते आणि त्याच्यामुळे कंबर दुखायला लागते. बऱ्याच लोकांना छातीमध्ये धडधडतं, बऱ्याच लोकांना छातीमधले लंगची कॅ श्वास घेणं हे त्यांना जमत नाही. बऱ्याच वेळा रक्त कमी असतं, त्याच्यामुळे श्वासोश्वास कमी होतो आणि त्यामुळे बऱ्याच वेळा मग मान आणि छातीचा भाग किंवा पाठीचा मिडबॅक दुखायला लागते.
ओके.
काही लोक बाथरूममधनं घसरून पडतात, फ्रॅक्चर्स होतात, त्याच्यामुळे कंबर दुखायला लागते. तर एक लक्षात घ्या, ही कंबरदुखीची बरीच कारणं आज आपल्याला समाजामध्ये दिसतात.